पाकिस्तानमधील स्थित हिंगलाज माता शक्तिपीठ. देवी सतीचे वडील असलेले राजा दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञादरम्यान सतीने पत्नी शंकराचा अपमान सहन न झाल्याने स्वतःचा देह यज्ञात त्याग केला. त्यानंतर आपल्या प्रिय पत्नीच्या मृत्यूचे दुःख व्यक्त करत आणि तिचा मृतदेह हातांमध्ये घेऊन महादेव क्रोधित होऊन तांडव करू लागले. विश्वाचे रक्षण करण्यासाठी आणि शिवाचे पावित्र्य परत आणण्यासाठी भगवान विष्णूंनी माता सतीचे शरीर सुदर्शन चक्राने अनेक तुकड्यांमध्ये विभागले. हे देवीच्या शरीराचे तुकडे पृथ्वीवर अनेक ठिकाणी पडले. हे 51 शरीराचे तुकडे ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणाला शक्तिपीठाचे स्वरूप प्राप्त झाले. ज्या ठिकाणी देवी सतीचे बह्यरंध्र कपाळाचा भाग पडला ते ठिकाण हिंगलाज माता मंदिर म्हणून ओळखले गेले. पाकिस्तानमधील बलुचिस्तानच्या हिंगोल नदीजवळ चंद्रकूर पर्वतावर हे शक्तिपीठ वसलेलं आहे. या ठिकाणी देवीचं केवळ शिर असून पूर्ण देवीची मूर्ती नाही. हे मंदिर हिंगलाज माता, हिंगुलादेवी आणि नानी मंदिर या नावांनी प्रसिद्ध आहे. हिंगलाज माता मंदिराची मुख्य यात्रा नवरात्रीच्या काळात आयोजित केली जाते, जेव्हा हजारो पाकिस्तानी हिंदू यात्रेकरू या तीर्थयात्रेला जातात. नवरात्रीशिवाय वर्षभर भाविक या देवीला भेट देतात. या ठिकाणी 10 फूट लांब असणाऱ्या आगीवरून चालत देवीच्या दर्शनाला जो येतो त्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता होती. सध्या ही प्रथा संपुष्टात आली असून भाविकांची श्रद्धा मात्र कमी झालेली नाही.